मूळ मुद्दा लक्षात घ्या तुम्ही काय येतो, या रिक्षावाल्यांचे रितसर हप्ते आहे त्यांना. आणि मूळ मुद्दा लक्षात घ्या तुम्ही काय येतो, या रिक्षावाल्यांचे रितसर हप्ते आहे त्यांना. मूळ मुद्दा लक्षात घ्या तुम्ही काय येतो, या रिक्षावाल्यांचे रितसर हप्ते आहे त्यांना. आणि
आपण कारवाई केला, आपण गेलो असतो ना, मला विचारा त्यांना, आमच्या इथे येऊन बघा पत्र आले.
नाही हो, अहो जो तुम्ही काय कारवाई करणार? जो डीवायआरटीओ म्हणतो की दारू पिऊन रिक्षा चालवतात, महाराष्ट्राचा प्रश्न आहे, आमचा नाही प्रश्न. असल्या अधिकाऱ्यांकडे काय अपेक्षा ठेवणार? नाही नाही नाही, तुम्ही कारवाई करा साहेब, रितसर कारवाई करा. शिवसेना, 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 शिवसेना.
काय कशासाठी तुम्ही रास्ता रोको केलाय?
दादा,
होय हो मोहितेजी, काय कारण काय रास्ता रोको करण्याचं?
पुण्यासारख्या ठिकाणावरनं साताऱ्यात यायला एखाद्या पॅसेंजरला शंभर ते दीडशे रुपये खर्च येतो, महिलांना तर अर्धच तिकीट आहे. पण तेच एस टी स्टँडला उतरल्यानंतर शाहूपुरीसारख्या ठिकाणी, राजवाड्यासारख्या ठिकाणी, समर्थ मंदिरसारख्या ठिकाणी जायचं झालं तर हे काही मगरूर रिक्षावाले काही मगरूर रिक्षावाले दोनशे घेत आहेत, अडीचशे घेत आहेत, कुणाचं बंधन नाही. कुठेही आडवी तिडवी कशाही रिक्षा लागल्या जातात रोज इथं. मध्यंतरी ट्रॅफिकचे एपीआय यांनी काय केलं, हे बॅरिकेड्स लावले. कशासाठी? तर ट्रॅफिक सुरळीत व्हावं. पण त्याचा परिणाम उलटा उलटा झाला. त्या आपला जो सबवे आहे त्या ठिकाणी बस बसते का? त्याच्या पुढच्या बाजूला टर्निंगला बस बसते का? लोकांच्या अंगावर गाड्या जातात. जी शाळा कॉलेजची मुलं जी रस्त्याने चालत येतात त्यांच्यावरती काय त्यांचा उद्या अपघात झाला तर ही जबाबदारी घेणार आहेत का अधिकारी? कुणी अपघाताची जबाबदारी घेत नाही. त्यावेळेस फक्त कारणं शोधली जातात आणि संबंधिताला जबाबदार धरलं जातं. पण ह्या सगळ्या गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे. इथल्या रिक्षावाल्यांना अजिबात सेन्स नाही. स्टँडवर उतरल्यावर अक्षरशः गडबाजी झाली आहे, ग्रुपिंग केलं जातं, दादागिरी धतिंग केली जातात, ठराविक लोकांना महत्वाची मोठी भाडी दिली जातात. कॉमन रिक्षावाला जो प्रामाणिक धंदा करतो ना त्याला रितसर धंदा करून दिला जात नाही. आणि ह्यांनी काय सांगायचं, नाही नाही तुम्ही आंदोलन मागे घ्या. अरे कशाला आंदोलन मागे घ्या, जेलमध्ये घाला ना आम्हाला, ठेवा आम्हाला आतमध्ये, म्हणजे तुमचं समाधान होईल. मूळ मुद्दा लक्षात घ्या तुम्ही काय येतो.